आज संजय गायकवाड यांच्यावर सामना मधून टीका करण्यात आली आहे त्यावर बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आहे बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं आंदोलन हे साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात केलेलं आहे एकीकडे एक मराठी मराठी करणे आणि संजय राऊत यांना शेट्टीचा काय का पुलका आला शेट्टी काय संजय मायचा नवरा आहे का अशीच अतिशय खालच्या दर्जाची टीका संजय राऊत यांच्यावर संजय गायकवाड यांनी केली आहे सरकारी दवाखान्यामध्ये एवढी मोठी जागा असताना मागच्या साईडच्या सगळ्या बिल्डिंग या इंग्रजकालीन असल्यामुळे भंगार पडलेले आहेत इथे मुलींना राहायचा हॉस्टेल नाही आहे सी ला ऑफिस नाही आहे आज एक क्रिटिकल सेंटरची मी पाहणी केली आणि का कॅरिट पाहणी केली एम आर आय मला याच्यावरती आम्हाला लवकर चालू करायचं आहे या सगळ्या सुविधा लोकांना ताबडतोब मिळाव्या आणि त्या जलदगत्री व्हाव्या याकरता मी आज विजिट केलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इमारती ज्याची आता गरज आहे त्या सगळ्या उभारण्याकरता मी संबंधित अधिकाऱ्यांसोबत दौरा केलेला आहे आणि त्याचा एक डिटेल आर्किटेक्टरनं प्लॅन तयार करून हा दवाखाना सुटसुटीत झाला पाहिजे कारण इथलं इतकं एवढा ट्रॅफिक या ठिकाणी होतो की पेशंट आला तर त्याला वेळेवर सेवा मिळत नाही टॉयलेटची व्यवस्था नाही आहे चोरांचं प्रमाण तर एवढं आहे की आज काही काम केलं तर जर रात्रभर चोरी होऊन त्या ठिकाणी जातात आणि मग चोरांनाही सिव्हिल हॉस्पिटल खूप या ठिकाणी तंग आलेला आहे अवज सगळ्या गोष्टीची पाहणी मी तासभरापासून करत आहे आणि लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सुविधा लोकांना देता यावी चांगल्या इमारती इथे उभारण्या उभारता याव्या याकरता मी हे आजचं नियोजन केलेलं आहे स्वच्छतेचा अभाव दिसून नाही नेमकं स्वयंपाक हे मी सगळं पाहिलं आणि मी शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पण भेट देणार की चांगल्या प्रकारचं लोकांना जेवण मिळालं पाहिजे जसं मुंबईत घडलं तसं इकडे घडू नये ही पण माझी त्या माझा तसा प्रयत्न आहे हो महाराणीचा जो काय आपल्या आपल्या महाराणीचा जो काय फटाट घडला त्यानंतर आज सामनामधून मोठी टीका करण्यात आली चट्टी बनियनग्या करण्यात आले त्या सामनाला कोण अंगतो संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियाण ग्या अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाही बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडे मराठी मराठी करताना त्या शेट्टीचा काय पुल संजय संजय काय का मायाचा आहे का तो शेट्टी त्याला म त्याला मी आतंकवादी वाटतो गं हां जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेल केल्याचं तपासात निष्पन्न झालंय हा माझा मोठा विजय आहे एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फुडत नव्हतं मनात सगळ्यांचं होतं पण घंटा मांजराचे गाट बांधणार कोण तो मी बांधला मला मान्य आहे मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मंजिल मंजिर सहित मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा लागला कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीन वर कारवाई होऊ शकत नव्हती मागणी केलं जात अरे ज्याला मारहाण केली तो काहीच बोलत नाही बाकीच्याला काय पोळ काय ज्याला मारहाण झाली तो तर काही एक शब्द बोलत नाही त्याने तक्रार पण दिली नाही त्याला माहिती की त्यांनी आपण चूक केली आपण आमदारला जहर खाऊ घालून आलो होतो आपण सगळ्या लोकांना विष खाऊ घालून डालवतो स्लो पॉइनिंग देऊन होतो त्यांना मान्य आहे त्यांना मानवी असेल त्यांनीच तक्रार दिली असती ज्याच्यासोबत झालं तो काय बोलत हे छोटे कशाला बोल म्हणतात बाकीचे ज्यांनी ज्यांना मारहाण झाली ते दहशती खाली आहेत आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोध करतात पोलिसांनी कोण्या बिचात फिर्यादी व्हावं याचे कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं आणि माई माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये त्याला मोठी इजा पोसावी म्हणून नाहीये त्याला फक्त एक सबक शिकावा शिकावा म्हणून माझी सौम्य महाराण आहे सौम्य ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये धडा शिकवण्याकरता केलेली आहे आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली लोकनायक न्यूज